नमस्कार मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय नागपूर बेंच अंतर्गत रिक्त पदे भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. पात्र उमेदवारांनी दिलेल्या तारखेपर्यंत आवश्यक कागदपत्रासह ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे आवश्यक आहे. तर उमेदवारासाठी सूचना आहे, भरतीबद्दलची खाली देण्यात आलेली माहिती एकदा स्वतः उमेदवारांनी वाचावी, त्यानंतर जाहिरात पी डी एफमध्ये दिलेली माहिती त्याची खात्री करा, त्यानंतर ऑनलाईन अर्ज करा. तुमच्याकडून फॉर्म भरताना काही चूक झाल्यास त्याची जबाबदारी आमची नाही, त्यामुळे संपूर्ण माहिती एकदा वाचून घ्या. तर पदाचे नाव आहे वैयक्तिक सहाय्यक स्टेनोग्राफर उच्च श्रेणीमध्ये स्टेनोग्राफर कम श्रेणी आणि एकूण रिक्त जागा ह्या एकवीस पदे आहेत. शैक्षणिक पात्रता ही पदाच्या आवश्यकतेनुसार आहे. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पी डी एफची लिंक दिली जाईल, तिथे जाऊन तुम्ही शैक्षणिक पात्रता बघू शकता. वेतन तुम्हाला म्हणजेच पगार एकोणपन्नास हजार शंभर रुपये ते दोन लाख आठ हजार सातशे रुपये प्रति महिना भेटू शकतो. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरू शकता तुम्ही. नोकरीचे ठिकाण हे नागपूर महाराष्ट्र आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे. तर या भरतीकरिता ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तर ही माहिती अपूर्ण असल्यास अर्ज पात्र ठरण्यात येतील. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.